चंदन तस्करी करणाऱ्या टोळीस स्थानिक गुन्हे शाखेने केले जेर जेरबंद. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांची मोठी कार्यवाही. सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामीण जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथक गुन्हे प्रकटीकरणाचे काम करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पाचोड रोडने काही इसम हे स्कोडा वाहनात चंदनाची तस्करी करणार आहेत, अशी खात्रीलायक माहिती मिळाल्या. त्यावरून सदरची माहिती पोलीस उपनिरीक्षक विजयसिंह राजपूत, स्थानिक गुन्हे शाखा यांनी माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस व अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह मॅडम यांनी दिली. पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर डॉक्टर विनयकुमार राठोड व अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह यांनी पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, स्थानिक गुन्हा शाखा यांना चंदन चोर टोळीस सापळा लावून पकडण्याबाबत सूचना दिल्या. विजयसिंह राजपूत यांनी मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर ते बीड, सोलापूर, धुळे या महामार्गावरील थांबे जोडणारे रस्ते लागणारे मनुष्यबळ, वाहने यांचे अचूक नियोजन केले. सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या माहितीनुसार पोलीस ठाणे पाचोड हद्दीत स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाने सापळा लावला. मिळालेल्या माहितीच्या वर्णनाची व रंगाची स्कोडा कार क्रमांक एम एच अठ्ठावीस व्ही चार हजार एक ही येताच पोलीस वाहनाच्या मदतीने स्कोडा गाडीस थांबवले व आरोपींना वाहनाचे बाहेर काढून त्यांचे स्कोडा गाडीत डिक्कीत काय आहे याबाबत विचारपूस करता आरोपी आरोपितांनी संशयास्पद व उडवाउडवीची उत्तरे देताच कायदेशीरपणे त्यांच्या ताब्यातील स्कोडा वाहनाची झडती घेतली असता त्या स्कोडा गाडीत शासनाने सुरक्षित केलेले सुगंधित चंदनाची झाडे बेकायदेशीर तोडून केलेले तुकडे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असताना मिळून आले. आरोपीची चौकशी केली असता त्यांची पूर्ण नावे नाजिम मनीर खान जोनवाल, वय वर्ष वीस, मोईन खान बिस्मिल्ला खान, वय वर्ष बत्तीस, नशीब खा मुनीर खा जोनवाला, वय वर्ष पंचवीस. परत चौथा आरोपी आहे अनिश इनुस खान, वय वर्ष बत्तीस, जावेद खां गोश खा, वय तेहतीस वर्ष, राहणार सर्व आडोगा आडगाव माऊली, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे मिळून आले असून मिळाल मिळून आलेल्या सुगंधित चंदनाचे वजन असता चंदनाच्या झाडाचे ओले तुकडे याचे वजन एकशे तेहतीस किलो, किंमत पाच लाख बत्तीस हजार रुपये, तसेच चंदनाचे झाडे तोडण्याचे साहित्य करवत, कुऱ्हाड, दोरी, स्कोडा चंद कंपनीची कार, मोबाईल असा मिळून ल नऊ लाख ब्याण्णव हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला आहे. सदर पाच आरोपितांना नमूदप्रमाणे मुद्देमालासह ताब्यात घेऊन पोलीस ठाणे पाचोड येथे हजर केले. पोलीस स्टेशन पाचोड येथे कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे पाचोड हे करत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अन्नपूर्णा सिंह मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांनी नियोजनात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सहपोलीस निरीक्षक संतोष मिसळे, police head constable Vitthal Dhoke, Gopal Patil, Prashant Nandwe, Sunil Gore, Samadhan Dubile यांनी केले आहे. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.